ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विनोद तावडे यांच्याबद्दल त्या प्रकरणानंतर पहा काय म्हणाले देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विरार पूर्वेला मनवेलपाडा येथील एका हॉटेलमध्ये मोठा राडा झाल्याचे पाहायला मिळाले. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे त्या हॉटेलमध्ये थांबले होते. मात्र त्याच ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आले आणि त्या प्रकरणावर गंभीर आरोप केल्यानंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले देवेंद्र फडणवीस.
विरारमध्ये एक प्रकरण घडला आणि आरोप केले जात आहेत विरोधकांकडून, मात्र भाजपकडूनही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की तसा प्रकार नव्हता.
खरं म्हणजे जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव दिसायला लागतो त्यावेळी जे प्रकार होतात त्यातलाच हा प्रकार आहे. श्री विनोदजी तावडे हे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत. ते त्या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांना भेटायला गेले होते आणि कुठलाही पैसा त्यांच्याजवळ सापडलेला नाही, कुठल्याही ऑब्जेक्शनेबल गोष्टी त्यांच्याजवळ सापडलेल्या नाहीत. उलट त्यांच्यावरच हल्ला झालेला आहे. आणि आमचे राजन नाईक जे नालासोपाऱ्याचे उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यामुळे एकूणच ही जी काही महाविकास आघाडीची इकोसिस्टीम आहे, या इकोसिस्टीमने जो उद्याचा दिसणारा पराभव आहे तो कव्हर करण्याकरता कव्हर फायरिंग केलेला आहे. विनोद तावडे कुठेही या प्रकरणात दोषी नाहीत. त्यांनी कुठलेही पैसे नेले नाही, कुठलेही पैसे वाटले नाही, कुठलेही पैसे मिळालेले नाही.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक मोठ्या चुरशीने होत असल्याचे पाहायला मिळत आहे. यातच भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे विरार पूर्वे येथील एका हॉटेलमध्ये थांबले असता त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर हे आपल्या समर्थकांसह आले व त्यांनी त्या प्रकरणात मोठे गंभीर आरोप केल्यानंतर या संदर्भात भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.